ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
गुरुपौर्णिमा निमित्तानं भारतीय जनता पार्टी शहापूर किसान मोर्चा व पर्यावरणवादी संस्थेचा प्रेरणादायी उपक्रम. आवाले विभागातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. तालुक्यातील भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा व पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव शहापूर यांच्याकडून आवाले गटामधील जिल्हा परिषद हायस्कूल व माध्यमिक शाळा येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आपली गुरुपौर्णिमा साजरी करत एक आदर्शवत स्तुत्य उपक्रम राबवला. तालुक्यातील दुर्गम भागात जाऊन खेडोपाडी गाव पातळीवर समाजसेवी काम करणारी संस्था म्हणजे पर्यावरणवादी संस्था हे नाव अग्रेसर आहे. शेतकरी आघाडीचे तालुका अध्यक्ष रवींद्र गोतरणे हे गाव पातळीवर जाऊन आपल्या समाजसेवी शैलीतून पक्षीय संघटन मजबूत करण्यात तरबेज असलेले कार्यकर्ते आहेत. आपल्या समाजसेवी कार्यातून वर्षातून अनेकदा नवनवीन उपक्रम ते राबवत असतात. त्यातच दुर्गम भागात आदिवासींच्या शैक्षणिक बाबींवर भर देण्यावर लक्ष केंद्रित करतायत. दरम्यान काल गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत अध्यक्ष रवींद्र गोतरणे व भाजपच्या तालुका महिला सरचिटणीस ज्योती गोतरणे या दाम्पत्याच्या संकल्पनेतून सकाळी गुरुपौर्णिमेची सुरुवात आदिवासी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून एक वेगळंच समाधान मिळाल्याची अनुभूती मिळाली. यातच आम्हाला आमच्या गुरूंच्या चरणाचे दर्शन झाल्याचं समाधान होऊन ही गुरुपौर्णिमा सार्थकी लागली, असं भाजपचे रवींद्र गोतरणे यांनी भाषणात स्पष्ट केलं. यावेळी दहागाव येथील जिल्हा परिषद शाळा, वांद्रेगाव शाळा, कोशिंबडे गरुडेपाडा येथील विद्यार्थी तसेच वेलोंडे गाव हायस्कूल या शाळांमध्ये भारतीय जनता पार्टी व पर्यावरणवादी संस्थेच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं.
गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर पर्यावरणवादी सामाजिक संस्था व भाजपा किसान मोर्चा तालुका शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या शाळेमध्ये जे शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, ते खूपच छान आणि मुलांसाठी खूप आल्हाददायक झालं आहे. या शैक्षणिक साहित्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत तर होणारच आहे आणि त्यांचे शिक्षण अधिक सुलभ पण होणार आहे आणि विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होण्यासाठी नक्कीच त्याला मदत होणार आहे. आपण विद्यार्थ्यांसाठी जे कार्य करत आहात ते खूपच मौलिक आहे. त्याबद्दल सर्व जे मान्यवर आहेत त्यांचं सर्वांचं खूप खूप आभार आणि त्यांच्या या छान अशा कार्याला खूप खूप शुभेच्छा.